जसं की आपल्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एका गोष्टीचा प्रत्येक वेळेस डिस्कशन करत असतो, ती म्हणजे मासिक पाळी. आता हे मासिक पाळीचं स्त्री शरीरामध्ये एवढं महत्त्व आहे जे की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत आलोतच. पण बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की मासिक पाळी अनियमित मासिक पाळी असेल किंवा मासिक पाळी पूर्णपणे बंद होणे याची कारणं काय असू शकतात, किंवा मासिक पाळी बंद होण्याचं खरं वय कोणतं असेल, किंवा कोणत्या वयात मासिक पाळी बंद होते, किंवा वय पूर्ण होण्याच्या आतच मासिक पाळी का बंद होते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर पहा, सर्वप्रथम मासिक पाळी सुरू कधी होते हे आपण बघूया बंद होण्याच्या अगोदर. आता मासिक पाळीचे गुणधर्म ज्यावेळेस सुरुवातीला येतात, पहिल्यांदा एखाद्या स्त्रीच्या शरीरामध्ये काही बदल होऊ लागतात, अनेक बदल होतात, जसे की हॉर्मोनल चेंजेस होऊ लागतात आणि त्या स्त्रीचं शरीर ज्यावेळेस एखाद्या नवीन बाळाला जन्म देण्यासाठी तयार होऊ लागतो त्यावेळेस पहिल्यांदा अशा प्रकारचे मासिक पाळीचे गुणधर्म पाहायला मिळतात. आणि ते वय साधारणपणे जर पाहायचं म्हणलं तर कमी होत होत हे वय आलेलं आहे आता बारा ते तेरा वर्षाचं वय, म्हणजे साधारणपणे बारा ते तेरा वर्षाच्या मुलींमध्ये पहिल्यांदा मासिक पाळीचे गुणधर्म पाहायला मिळू लागतात, ज्याला आपण प्युबर्टी म्हणतो. आणि एक लक्षात घ्या की या ठिकाणी जर पाहायचं म्हणलं तर नॉर्मली अशा प्रकारचे जे menstrul cycle आहे किंवा menstrul cycle जी हे पूर्णपणे लेंथ असते ते आपण ऑलरेडी डिस्कस केले की साधारणपणे अठ्ठावीस ते तीस दिवस, प्रत्येक अठ्ठावीस ते तीस दिवसानंतर अशा प्रकारे नॉर्मली menstrul cycle आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा प्रकारची menstrul cycle साधारणपणे वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी, बारा ते तेराव्या वर्षी पाहायला मिळून येते, किंवा बऱ्याच वेळेस हे वय थोडंसं पुढे मागे असू शकतं, शरीरावरती डिपेंड आहे. प्रत्येक स्त्रीचं शरीर, प्रत्येक मुलीचं शरीर वेगवेगळं असतं, त्यानुसार सुद्धा यामध्ये थोडंफार चेंजेस होऊ शकतात. ठीक आहे. आणि नॉर्मली मासिक पाळी बंद होणे, आता शरीराचे एक लिमिट असते किंवा शरीराचं एक वय असतो, एका विशिष्ट वयामध्ये मासिक पाळीचे गुणधर्म येणं पूर्णपणे बंद होतं, ज्याला आपण menopause म्हणतो. आता हे menopause होण्याचं वय कोणतं? साधारणपणे menopause होतो पंचेचाळीस ते वयाच्या पंचेचाळीस ते पंचावन्नमध्ये कधीही menopause होतो. अँड ॲव्हरेज जर पाहायचं म्हणलं तर वयाच्या पन्नाशीमध्ये मासिक पाळी येणं बंद होतो. आता काही स्त्रियांमध्ये अठ्ठेचाळीस वयामध्येच होतो, पंचेचाळीस शेहेचाळीसमध्येच होतो, काही स्त्रियांमध्ये एकावन्न बावन्न वर्षापर्यंत सुद्धा मासिक पाळीचे गुणधर्म पाहायला मिळू लागतात. पण आता मासिक पाळीचे गुणधर्म हे पूर्णपणे ह्या वयामध्ये बंद होणे म्हणजे ते पूर्णपणे नॉर्मल आहे. स्त्रीच्या शरीरामध्ये स्त्रीच्या शरीराच्या काही कॅपॅसिटीज असतात, जसे की स्त्रीच्या ओव्हरीजमध्ये जे फिमेल बीजाणू असतात किंवा जे अंडाशय तयार होण्याची जी क्षमता असते ती या वयापर्यंत येऊन कमी होते तर किंवा रिझर्व्ह राहिलेले जे बीजाणू आहेत ते संपले जातात असं आपण म्हणू शकतो. आणि या ठिकाणी अशा प्रकारचं menopause होण्याचे जे काही लक्षण आहेत ते कसे दिसून येतात? साधारणपणे वय ह्या वयामध्ये ज्यावेळेस एखादी स्त्री येते पंचेचाळीस पंचेचाळीसमध्ये, त्यावेळेस स्त्रीचे काही लक्षणे दिसून येतात की त्या स्त्रीची मासिक पाळी आता बंद होणार आहे. मग ते लक्षणं काय असू शकतात? सतत मूड स्विंग होणे, मूड बदलणे, किंवा त्यासोबतच थोडासा चिडचिडपणा होणे, त्यासोबतच आपल्याला असे काही सिम्पटम्स दिसून येतात जे की महत्त्वाचे ठरतात. आता menopause होण्यापूर्वी मासिक पाळी डायरेक्टली बंद होत नाही, तर कधी येते कोण्या महिन्यात कोण्या महिन्यामध्ये मासिक पाळीचे गुणधर्म पाहायला मिळत नाहीत, म्हणजे इरेग्युलर मेन्स्ट्रुएशन आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे काही चिन्ह असू शकतात की पुढील काही महिन्यांमध्ये काही वर्षांमध्ये मासिक पाळी बंद होते. हे नॉर्मल स्त्रियांमध्ये झालं. आता प्रश्न हा नाही आहे, हे ठीक सगळं नॉर्मल आहे, हे ज्या गोष्टी आपण आतापर्यंत पाहिल्या ह्या संपूर्ण नॉर्मल आहेत. पण समजा वयाच्या चाळीसीच्या आतच वयाच्या चाळीसीच्या आतच जर मासिक पाळीचे गुणधर्म येणं बंद झाले या पद्धतीनं, तर हे मात्र थोडंसं ॲबनॉर्मल असू शकतं. आणि याची काय कारणं आहेत हे आपण बघूया. तर सर्वप्रथम महत्त्वाचं आणि पहिलं कारण असू शकतो फॅमिली हिस्ट्री. आता फॅमिली हिस्ट्री म्हणजे फॅमिलीमध्ये त्या मुलीच्या आईची जर मासिक पाळीसुद्धा याच वयाच्या आसपास जर बंद झाली असेल तर चान्सेस अधिक आहेत त्या स्त्रीच्या तिच्या ह्या स्त्रीच्या मुलीच्या सुद्धा याच वयाच्या आसपास तिचे मासिक पाळीचे गुणधर्म येणं बंद होऊ शकतात. ठीक आहे, हे जेनेटिक असू शकतो. आता यामध्ये दुसरं आणखीन महत्त्वाचं कारण आहे हॉर्मोनल चेंजेस. स्त्रीच्या शरीरामध्ये अशा प्रकारची मासिक पाळीचे गुणधर्म येण्यासाठी हॉर्मोन्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. ठीक आहे, स्त्रीच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स असतात, हॉर्मोन्स असतात, वेगवेगळ्या ग्रंथीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोन्स तयार होतात. त्या कंडिशनमध्ये ह्या हॉर्मोन्सचा चढ उतार ह्या ठिकाणी अनियमित मासिक पाळी ठरू शकतो किंवा हॉर्मोन्सचा खूप कमी झालेला स्त्रवित झालेला लेवलसुद्धा मासिक पाळी बंद होण्याचं कारण ठरू शकतो. किंवा बऱ्याच वेळेस काय होतं, स्त्रीच्या गर्भ त्या ठिकाणी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये जे अस्तर असतं ते अस्तर चिटकून बसतं गर्भपिशवीला त्या ठिकाणी, किंवा ते सुद्धा कारण आहे की मासिक पाळी बंद होण्याचं. त्यासोबतच आजकाल जर पाहायचं म्हणलं तर बऱ्याच स्त्रियांमध्ये पी सी ओ डी हे सिंड्रोम पाहायला मिळतं, ज्याला आपण ज्यावरती डेडिकेटेड ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा सिंड्रोम म्हणू शकतो. ठीक आहे, किंवा डिसऑर्डर म्हणू शकतो. आता यामध्ये काय होतं, गर्भाशयाला काही सिस्ट येऊ लागतात, गाठी येऊ लागतात, त्यामुळे सुद्धा मासिक गुणधर्म बिघडले जातात, अनियमित होतात किंवा पूर्णपणे पाळी बंद होऊ शकते. यासोबतच आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे मासिक पाळी बंद होण्याचं, ते म्हणजे त्या ठिकाणी स्त्रीच्या शरीरामधून जर ह्या ओव्हरीज जर बाहेर बाहेर काढून टाकल्या असतील, कोणतीही सर्जरी झाली असेल, ऑपरेशन झालं असेल, तर त्यावेळेस सुद्धा मासिक पाळीचे गुणधर्म पूर्णपणे येणं बंद होऊ शकतात. ठीक आहे, तर हे एज अंडर फोर्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चाळीसीच्या अगोदर मासिक पाळीचे गुणधर्म कमी होणे किंवा त्या ठिकाणी अनियमितता येण्याची ही काही महत्त्वाची कारणं आहेत. यासोबतच आणखी एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल फॅक्टर. आता न्यूट्रिशनल फॅक्टर म्हणजे एखादी स्त्री, एखादी मुलगी आहे, तिचं जर तिच्या जर शरीराला जर प्रॉपर न्यूट्रिएंट्स मिळत नसतील किंवा अन्नपदार्थामधून महत्त्वाचे घटक जर शरीराला पुरवठा होत नसतील तर त्या केसेसमध्ये सुद्धा मासिक पाळी अनियमित होऊ शकते. वजन गरजेपेक्षा खूप अधिक असणे, गरजेपेक्षा खूप कमी असणे, म्हणजेच बी एम I rate, ज्याला आपण म्हणतो बॉडी मास इंडेक्स. एखाद्या स्त्रीचा बी एम I जर खूप हायर असेल, याचा अर्थ ती व्यक्ती अधिक लठ्ठ असेल किंवा लठ्ठपणा असेल त्या स्त्रीमध्ये, तरीसुद्धा मासिक पाळीचे गुणधर्म बिघडले जातात. किंवा एखाद्या स्त्रीमध्ये हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल, हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल तर त्या केसेसमध्ये सुद्धा हायपोथायरॉइडच्या कंडिशनमध्ये सुद्धा जसं जसं की आपण ऑलरेडी पाहिले थायरॉइड नावाची जी ग्रंथी असते त्या ग्रंथीमधून स्रवित होणारे काही केमिकल्स असतात, त्यांचासुद्धा चढ उतार झाला तरीसुद्धा मासिक पाळी अनियमित होऊ शकते किंवा मासिक पाळी बंद होऊ शकते. तर साधारणपणे जे जनरल कारणे आहेत ते सगळे आपण ह्या व्हिडिओमधून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा या व्यतिरिक्त आणखीन कोणत्या शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये आपण विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाची गोष्ट, चॅनलला अद्याप सबस्क्राईब केला नसाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.